पहा, आपण यापूर्वीच्या तासिकेमध्ये शब्दांची साखळी खेळलो होतो, बरोबर आहे की नाही? पण ती साखळी आपण अक्षर साखळी म्हणून पूर्ण केली होती. क चं अक्षर घेतलं होतं, क पासून सुरू होणारे शब्द सांगितले होते, ती आपली शब्द साखळी होती. पण आपल्याला इथं एक शब्द साखळी खेळायची आहे, ती पण चित्राच्या माध्यमातून खेळायची आहे. आणि या शब्द साखळीमध्ये असं होणार आहे की पहिल्या चित्राचं नाव त्याच्या शेवटच्या अक्षरापासून पुढचं चित्राचं नाव, त्याच्या शेवटच्या अक्षरापासून पुढच्या चित्राचं नाव, अशी आपल्याला ही शब्द साखळी पूर्ण करायची आहे. पहा, तुम्हाला पुस्तकामध्ये हे चित्र वेगवेगळीकडे दिलेले आहे आणि शब्द साखळी पूर्ण करायची आहे. परंतु आपण इथं थोडं जागेअभावी मी इथं चित्र काढलेले आहे. अगोदर आपण चित्राची नावं वाचून घेऊयात, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की आपल्याला शब्द साखळी कशी करायची आहे. ज्या चित्रावर मी बोट ठेवले त्या चित्राचं तुम्ही नाव सांगायचं आहे.
पान, गवत,
नथ.
लसूण, लसूण.
काय आहे सांगा? कोणतं चित्र आहे? बरोबर आहे आराध्या.
टोपली.
टोपली, छान.
वाघ. थवा.
पक्ष्यांचा थवा आहे. ज्यावेळेस एकापेक्षा जास्त पक्षी एकत्र चालतात त्याला आपण थवा म्हणतो, बरोबर आहे की नाही? तर या चित्रांची आपल्याला शब्द साखळी करायची आहे. पहा, पहिलं तुम्ही नाव सांगितलं पान. आता न पासून सुरू होणारा नाग, ग पासून सुरू होणारे गवत, त पासून सुरू होणारे तीन, न पासून सुरू होणारा पुढचा अक्षर शब्द नथ. पहा, थ च्या पुढं थवा, व पासून सुरू होणारा वाघ, घ पासून सुरू होणारे घरटे, ट पासून सुरू होणारा पुढची शब्द साखळी टोपली आणि ल पासून लसूण. पहा, या पद्धतीने आपल्याला जर चित्र दिले तर त्या चित्रावरून आपल्याला शब्द साखळी तयार करायची आहे. तसंच आपण अक्षरावरून पण करू शकतो, शब्दावरून पण करू.
शकतो. सगळ्यांना शब्द साखळी समजली?
हो.
तर सगळ्यांनी याच पद्धतीने आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये शब्द साखळी तयार करायला दिलेली आहे. तो अभ्यास आता आपण पूर्ण करणार आहोत, कारण इथं आपण चित्र, त्याचे नाव आणि त्यांची शब्द साखळी इथं आपण तयार केलेली आहे. शब्द साखळी म्हणजे काय सगळ्यांना समजलं?
हो.
की पहिल्या शब्दातल्या शेवटच्या अक्षरापासून पुढचं नाव, त्याच्या शब्दातल्या शेवटच्या अक्षरापासून पुढचं नाव, म्हणजेच प्रत्येक अक्षराच्या शेवटच्या अक्षरापासून त्याचं पुढचं नाव तयार करायचं. खेळणार सगळेजण शब्द साखळी?
हो.
छान. चला आपण आता शब्द साखळी खेळू.